Mumbai ची तुंबई झालेली आहे. सकाळपासून Mumbai मध्ये जोरदार पाऊस बरसतोय आणि त्याचा फटका वरळीमधल्या भुयारी मेट्रो स्टेशनला सुद्धा बसलेला आहे. भुयारी मेट्रो स्टेशनला गळती लागलेली आहे. सध्या या ठिकाणची दृश्य आपण पाहणार आहोत. वरळी मेट्रो स्टेशन पूर्णपणे पाण्यानं भरलेलं आहे. Mumbai तील मेट्रो कामाची पोलखोल झालेली आहे. पहिल्याच पावसात भुयारी मेट्रो सेवा ठप्प झाली आहे. तर ही दृश्य आपण पाहतोय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक. मनश्री, काय सध्या तिथली दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत?
की ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतो आहोत. मी मेट्रो स्टेशन मध्ये आहे, ज्या ठिकाणी मेट्रोमध्ये पूर्ण पाणी शिरलंय त्या ठिकाणी मी आहे. आपण हे बघतोय, हे बघा इकडे मेट्रो स्टेशन आहे जे पूर्णतः पाण्याखाली गेलेलं आहे. हा एंट्री एरिया आहे, या ठिकाणी तिकीट घर आहे. पूर्णतः अक्षरशः चिखल पसरलेला आहे मेट्रो स्टेशन मध्ये. माझ्या पायाखाली बघा, इकडे पूर्णतः चिखल पसरलेला आहे आणि आपण बघतोय की मेट्रो प्रकल्प त्यामुळे पाण्यात गेला का चिखलात गेला का, एवढे करोडोंचा पैसा खर्च केलेला आहे मेट्रो तीन भुयारी प्रकल्पासाठी. मात्र ही मेट्रो स्टेशनची अवस्था आहे. या ठिकाणचं तिकीट घर आपण बघतोय, तिकीट कार्यालय आहे, समोर तिकीट कार्यालय आहे आणि आपण बघतोय की मेट्रो स्टेशनचं हे तिकीट कार्यालय जे पाण्याखाली गेलेलं आहे. इथे पूर्णतः चिखलाचं साम्राज्य आहे. आजूबाजूला राहणारे जे रहिवासी आहेत, मला मला सांगा की मला सांगा की काय अडचणी आल्या, तुम्ही आजूबाजूला राहणारे रहिवासी आहात,
रात्रीपासून आहे ना पाऊस पडलाय ना, अक्षरशः घरामध्ये संडासचं पाणी आलंय.
आम घरामध्ये ब- संडासचं संडासचं पाणी आले, घर भरले.
लहान लहान पोरं रात्रभर जागी आहेत.
हा, मग ह्या ह्या लोकांनी मेट्रोवाल्यांनी काय कामं केलीत?
मग जायचं कुठं? मे मेट्रोवाल्यांनी पैसे घेतलेले आहेत, मग कामं केली का या लोकांनी? एक दिवस नाही मॅडम.
आज लोक अडकलेत खाली, मेट्रो
आता एक मला.
कोण कोण लोक अडकलेत खाली?
पॅसेंजर लोक अडकलेले आहेत खाली. या लोकांनी कुठल्या उ- उद्देशावर गव्हर्नमेंटने एवढा पैसा लावलाय?
आता सुद्धा मेट्रो खाली अडकलेली आहे.
हो, पाणी बघा, इकडे बघा पाणी. स्थानिक लोकांना पण त्रास होतो या सगळ्या गोष्टीचा.
तुमच्या भागामध्ये जेव्हा मेट्रो प्रकल्प केला गेला, जेव्हा भूमिगत काम सुरू झालं, खोदकाम सुरू झालं, तेव्हा अशी काही परिस्थिती ओढवेल असा अंदाज होता का तुम्हाला?
अजिबात पहिल्यापासून इकडे माहिती होतं की इथे पाण्याचा प्रॉब्लेम आहे म्हणून. पहिल्यापासून पाणी इथे सात ते दहा मीटर खोदल्यानंतर पाणी लागतोच लागतो. पाण्याचा प्रॉब्लेमच आहे इकडे पूर्वीपासूनच.
मेट्रोचं काम करताना काळजी घेतली नाही असं वाटतंय तुम्हाला?
शंभर टक्के या लोकांनी काळजी घेतली नाही आणि पूर्ण इकडे मन मन मनमर्जी कार, कारोबार केलेला आहे लोक.
नक्की आपण नेमकं दृश्य काय आहे ते दाखवतोय आहे. मी माझ्या कॅमेरामॅनला विनंती करेल की पुढे येण्याची विनंती करेन. इकडे आपण बघतोय की मेट्रो स्टेशन मध्ये पूर्णतः पाणी शिरलेलं आहे. आपण जर आणखी थोडं पुढे जाऊन बघितलं तर लक्षात येईल की ज्या ठिकाणाहून मेट्रोची प्रवेशद्वारं आहेत ती सुद्धा पाण्याखाली गेलेली आहेत. इकडे माझ्या मागे जर तुम्ही बघितलात तर संपूर्ण मेट्रो सेवा ही खंडित झालेली आहे. आचार्य अत्रे नगर ते वरळी हा संपूर्ण मेट्रो पट्टा हा बंद करण्यात आलेला आहे. इकडे जर आपण बघितलं तर तिकीट घरं बंद आहेत, त्यासोबतच एस्केलेटर सुद्धा बंद आहेत, प्रवासी अडकलेले आहेत अशी सुद्धा माहिती आपल्याला मिळाली. मात्र त्यासोबतच आता आपण बघतो आहोत की इकडचे जे स्थानिक आहेत त्यांनी आपल्याला असं सांगितलेलं आहे की जेव्हा भूमिगत मेट्रोचं काम सुरू झालं तेव्हा वारंवार ही विनंती केली जात होती की याची नीट तपासणी व्हावी, मात्र ही तपासणी झाली नाही. माझ्या पायाखालचं दृश्य तुम्ही बघताय, माझ्या कॅमेरामॅनला विनंती करेल की हे जो चिखल आहे तो आपण दाखवूयात मुंबईकरांना की अक्षरशः मेट्रोचा पैसा या चिखलात गेलाय का, पाण्यात गेलाय का, असा प्रश्न त्यामुळे निर्माण होतो. इथे सुरक्षा रक्षक आलेले आहेत, त्यांनी खरं तर शूट करायला आपल्याला परवानगी देत नाहीयेत, मात्र इथल्या स्थानिकांचा जो रोष आहे,
थांबा, लोकांना दिसू द्या काय आहे ते, काय लोकांना दिसू द्या इकडे काय आहे ते, न्यूजवर दिसू द्या. असं नाही, हात नका लावू, हात नका लावू, दिसू द्या लोकांना. त्रास आम्हाला.
गोंधळाचं वातावरण आहे या ठिकाणी, स्थानिकांचा रोष आहे आणि हे संपूर्ण मेट्रो स्टेशन हे आता पाण्याखाली गेलेलं आहे. आपण बघतोय की इकडचा संपूर्ण पट्टा बघा, एस्केलेटर बघा, इकडे संपूर्ण पट्टा पाण्याखाली गेलेला आहे. आणि मुळात अशा पद्धतीने इथे जेव्हा चिखल होतोय, जेव्हा हे डेब्रिज पडतंय, तेव्हा मेट्रोचा हा लाखो करोडोंचा पैसा गेला कुठे असा प्रश्न तयार होतो. मेट्रोची ही साधन सामुग्री आहे, इकडे बघूयात आपण, मेट्रोची ही साधन सामुग्री आहे ज्या ठिकाणी चेकिंग केलं जातं, हे सुद्धा उद्ध्वस्त झालेलं आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात पहिलाच पाऊस आहे. ठीक आहे, ठीक आहे, जातोय आम्ही, जातोय आम्ही, फक्त मुंबईकरांना सांगतोय की कशा पद्धतीने कशा पद्धतीने ही मेट्रोची असुविधा झालेली आहे. खरं तर मेट्रोचा हा एकमेव मार्ग होता, इथे रिपोर्टिंग करण्यापासून अडवलं जातंय. खरं तर जेव्हा रेल्वे अडकतात तेव्हा सत्य परिस्थिती आपण दाखवतो लोकांना, मात्र मेट्रोची जेव्हा सुविधा अडकते तेव्हा ती दाखवायला आडकाठी केली जाते, ही आडकाठी केली जाते आणि त्याच्यामुळे मेट्रोचं शूट करायला ही परवानगी दिली जात नाही. मात्र पुन्हा एकदा या प्रेक्षकांना दृश्य दाखवलं पाहिजे की मेट्रोची ही हालत आहे. पहिला भूमिगत मेट्रो प्रकल्प Mumbai तला जो करोडोंचा खर्च करून आपण केलेला आहे, मात्र ही अवस्था आहे. ही ही जी उपकरणं आहेत, ही जी उपकरणं आहेत, ही अवस्था आहे. ही उपकरणं पहिल्याच पावसात, मान्सूनपूर्व पावसातच या ठिकाणी गेलेली आहेत. शूट करायला परवानगी दिली जात नाही आणि इथून बाहेर काढलं जात आहे. तुम्ही त्यांना देखील बाहेर काढा, तुम्ही त्यांना देखील बाहेर काढा, तुम्ही त्यांना देखील बाहेर काढा.
मग हे आले कुठून? अब आहे किधर से?
अहो माझ्या कॅमेरामॅनला तर घेऊ द्या.
घेते घेते पाठवतो, चला.
नाही नाही, माझ्या कॅमेरा, अहो तिकडनं जातीये मी,
सोडतो, प्लीज सोडतो, चला प्लीज थोडा सपोर्ट करा. तुम्हाला मॅडम तिकडून गेट बंद आहे. ऐका, तुम्हाला जे पाहिजे होतं ते
तिकडनं तिकडनं रस्ता आहे, तिकडनं रस्ता आहे. अहो रस्ता तिकडनं आहे,
एक मिनिट, ऐका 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 ऐका.
अहो तिकडनं रस्ता आहे, मला तिकडनं जाऊ द्या. अहो चाललोय आम्ही, आता जाऊ द्या. अहो संपलं, लाईव्ह संपला, आता नका मारू शिट्ट्या, कानाला त्रास होतोय. तर इथे आता आपण दृश्य बघतोय, मेट्रोचं हे दृश्य आहे. इकडे मागे बघितलं तर आपण बघूयात की हा मेट्रोचा प्रवेशद्वाराचा रस्ता कसा आहे. एकदा दृश्य झी चोवीस तासच्या प्रेक्षकांसाठी ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत. बाजूला सरक ना.
आणि हा पायाखालचा रस्ता आहे, पायाखालचा रस्ता आहे हा. आणि अक्षरशः जिन्यावरनं पाणी वाहत आहे, जिन्यावरनं पाणी वाहत आहे. सनी, माझ्या कॅमेरामॅनला विनंती आहे, जिन्यावरनं अक्षरशः पाणी वाहत आहे. ही अवस्था आहे मेट्रो स्टेशनची. आचार्य अत्रे वरळी स्टेशन, वरळी स्थानक अक्षरशः धबधब्याचं स्वरूप आलेलं आहे. आचार्य अत्रे वरळी स्थानक, शिट्ट्यांच्या आवाजात आम्हाला बाहेर काढलं जात आहे पत्रकार पत्रकारांना. आणि इथे अक्षरशः तळ साचलंय, समोर समोर अक्षरशः तळ साचलेला आहे.
चला चला एका
मेट्रो स्टेशनचा हा रस्ता आहे. चला पुढे चला.
हो आलो
इथे आपण बघतोय की जो पडझड झालेला जो सगळं सामान आहे, पडझड झालेली जी अवस्था आहे ती या ठिकाणी आपण बघतो आहोत. कॅमेरामॅनला विनंती आहे की इथली पडझड झालेली अवस्था दाखवावी. ऐक ना, एक शूट घेतो का? मी लाईट करते.
पुढे अंगावर हात टाकून फायदा घेता का? शिट्ट्या मारता, शिट्ट्याच्या आवाजात तुम्ही आवाज दाबायचा.
Thank you बाई. काय नाव तुझं?
विकास साळवी, मनसेचा शाखाध्यक्ष आहे.
Thank you.
Santosh Biri, Sandeep Deshpande आहेत ना.
आता माझं लाईव्ह कसं गेलं मला माहित नाही. Thank you, thank you.
भेटलं तुम्हाला. संदीप देशपांडेला बोलू का बाई?
संदीपला कुठे आहे संदीप? संदीपला बाहेर बोलवून घे. बोला ना, कुठे आहे संदीप? बोला.
तर आपण ही दृश्य पाहतोय, भुयारी मेट्रोची काय स्थिती आहे ती झी चोवीस तासनं मुंबईकरांसमोर आणलेली आहे. मात्र झी चोवीस तासच्या प्रतिनिधी मनश्री पाठक आणि आमचे कॅमेरामॅन यांना वृत्तांकनाला तिथून आळा घातलेला आहे आणि त्यांना बाहेर जायच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. अक्षरशः त्यांना हाकलण्यात आलेलं आहे. ही संपूर्ण स्थिती मुंबईकरांसमोर झी चोवीस तासनं मांडलेली आहे. संपूर्ण त्या मेट्रो स्टेशनमध्ये चिखल झालेला होता, डेब्रिज पडलेलं होतं, तसंच इतर साहित्य सुद्धा अस्ताव्यस्त पडलेलं होतं. अतिशय महत्वाकांक्षी असा हा भुयारी मेट्रो मार्ग आणि तो सुरू झाल्यानंतर ही पहिल्याच पावसात अवस्था झालेली आहे. कशा पद्धतीने मेट्रो मुंबईकरांसाठी गाजावाजा करत हा प्रकल्प सुरू करण्यात आलेला होता. इथे पाणी साचणार नाही असंही सांगण्यात आलेलं होतं. मात्र पहिलाच पाऊस आणि या पहिल्याच पावसामध्ये या मेट्रो स्टेशनची पोलखोल झालेली आहे. मोठा खर्च यासाठी करण्यात आलेला होता. मुंबईकरांचा प्रवास सुखकर व्हावा, सुकर व्हावा यासाठी हे मेट्रो स्टेशन सुरू करण्यात आलेलं होतं.
आणि मनश्री आपल्यासोबत पुन्हा एकदा जोडली गेलेली आहे. मनश्री, आपल्या वृत्तांकनाला आळा घालण्यात आलेला होता आणि तुम्हाला बाहेर जायच्या सूचना देण्यात आलेल्या होत्या. सध्या काय स्थिती आहे?
होय होय, सध्याची परिस्थिती आहे ती बघताय की मी मेट्रो स्टेशनच्या बाहेर आली आहे. अजूनही सुरक्षा रक्षक आपल्याला अडवतायत. अक्षरशः शिट्ट्यांच्या आवाजात पत्रकारांचा आवाज कसा दाबला गेला हे सगळ्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे. ज्या ज्यावेळी खरं तर रेल्वे सेवा खंडित होते Mumbai तली, आपण रिपोर्टिंग करतो, आपण वार्तांकन करतो, त्यावेळी अशा पद्धतीने अडवणूक होत नाही, हे विशेषत्वाने मला सांगावंसं वाटतंय.
अगदी.
मात्र आता बघताय तुम्ही शिट्ट्यांचा आवाज बघताय, या शिट्ट्यांच्या आवाजात रिपोर्टरचा आवाज, झी चोवीस तासच्या वार्ताहराचा आवाज दाबला जातोय का हा प्रश्न आहे. शिट्ट्यांच्या आवाजात हा आवाज दाबला जातोय का? कारण Mumbai च्या जनतेला आता हे उत्तर मिळणं अतिशय गरजेचं आहे की आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेट्रोचा हा पैसा कशा पद्धतीने वाया गेला हे आपण लोकांना दाखवलेलं आहे. मेट्रो स्टेशनच्या भूमिगत मेट्रो स्टेशनपर्यंत पोहोचण्याचा आपण प्रयत्न केला, त्या ठिकाणी आपण पोहोचलो. तिथे वाताहत फक्त स्टेशनची झालेली नाहीये, जी लाखो रुपयांची उपकरणं आहेत त्यांची सुद्धा वाताहत झालेली आहे. जे चेकिंग पोस्ट आहेत किंवा तिकीट घरं आहेत, एस्केलेटर आहेत, त्या त्याची अक्षरशः तोडफोड झालेली आहे. ते सामान कसं विखुरलेलं होतं ते देखील आपण बघितलं. अक्षरशः चिखल साचलेला होता मेट्रो स्टेशनच्या आतमध्ये, पूर्ण मेट्रो स्टेशन हे पाण्याखाली गेलेलं होतं. त्यामुळे अचानकपणे आचार्य अत्रे ते वरळी हा संपूर्ण पॅच आपल्याला बंद करावा लागला. आणि या ठिकाणी स्थानिक लोकप्रतिनिधी सुद्धा आलेले आहेत. मला सांगा की मेट्रो स्टेशनची अवस्था आम्ही आज जाऊन बघितली, ती अक्षरशः म्हणजे मेट्रो स्टेशन हे चिखलमय झालेलं आहे, पाण्याखाली गेलेलं आहे, तोडफोड झाली आहे सगळ्या सामानाची, सामान सुद्धा उद्ध्वस्त झालंय लाखो करोडोंचं. इतकी वाईट अवस्था का व्हावी, का झाली? कारण भूमिगत मेट्रो स्टेशन आहे हे.
हे मला वाटतं हे पूर्ण Mumbai भर भूमिगत मेट्रो स्टेशन आहेत. आता ह्याचे इंजिनियर वगैरे सर्व ह्याचे मी पण कमिशनरना फोन केलेला आहे, वॉर्ड ऑफिसरना फोन केले आहे, डी एम सीना आमचं बोलणं चालू आहे. प्लस या वॉर्डचे अधिकारी पण आहेत, मेट्रोच्या अधिकाऱ्यांना पण भेटून आलो. काही काही ठिकाणी या प्रभागामध्ये म्हणजे वरळीमध्ये अनेक ठिकाणी पाणी भरलं आहे, कारण पाऊस जास्त असल्यामुळे पाणी भरलेलं आहे. पण प्रशासनाचं ह्या इकडे दुर्लक्ष झालेलं आहे, कारण आम्ही गेल्याच हप्त्यामध्ये मिटिंग घेऊन या वन फोर्टी वन टिनामेंटमध्ये जे पाणी भरतं त्याच्या संदर्भामध्ये चर्चा केली. त्याच्यानंतर या प्रेमनगर सिद्धार्थनगरमध्ये पाणी भरतं त्याच्या
मात्र आजूबाजूला सखल भागात पाणी भरणं हे आपण समजू शकतो, कारण भौगोलिक परिस्थिती तशी असते. Mumbai मध्ये ते पाणी साचतं आणि ते गृहीत धरलेलं आहे मुंबईकरांनी. पण मुंबईकरांनी किमान हे गृहीत धरलं होतं की रस्ते वाहतूक प्रभावित झाली, ट्रेन अडकल्या तर आपल्याकडे मेट्रोचा पर्याय असणार आहे. मेट्रोची जाहिरात सुद्धा तशीच केली गेली की पावसाचा प्रभावी पावसाने प्रभावित होणार नाहीये मेट्रो सेवा, भूमिगत आहे तरी सुद्धा ती प्रभावित होतीये.
हो, आता त्याचे इंजिनियरच सांगू शकतात. आम्ही एवढंच आहे की आम्ही सामान्य नागरिक जरी लोकप्रतिनिधी असलो तरी आम्ही पण याची पाहणी करतोय.
पण करोडोंचा खर्च केला या प्रकल्पासाठी, तो थोडा थोडका नाहीये.
आम्ही हो, करोडो रुपयांचा खर्च झालेला आहे. याच्यावरती या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याही बैठका चालू आहेत आणि मला असं वाटतंय की आता या वरळीची आम्ही सर्व माहिती देत आहोत की या ज्या भूमिगत जी ही मेट्रो आहे त्या संदर्भामधली पाहणी करून सर्व आम्ही माहिती देत आहोत.
नक्की आपण बघतोय की माहिती घेतोय हे सध्याचं उत्तर आहे. मात्र सगळ्यात महत्त्वाची जी बाब आहे की भूमिगत मेट्रोचं काम जेव्हा हातात घेतलं गेलं तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं हेच होतं की पावसामुळे ही सेवा प्रभावित होणार नाही. आजच्या घडीला जेव्हा ट्रेन सेवा विस्कळीत झालेली आहे, जेव्हा रस्ते वाहतूक विस्कळीत झालेली आहे, तेव्हा प्रवाशांना एकमेव पर्याय होता तो म्हणजे भूमिगत मेट्रोचा. मात्र तो सुद्धा आता उपलब्ध होत नाहीये. त्याच्यामुळे Mumbai मध्ये कितीही नव्या मोठ्या अत्याधुनिक अशा वाहतूक सेवा आणल्या तरी सुद्धा त्या चिखलमय होणार आहेत का, त्या पाण्याखालीच जाणार आहेत का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय.
अगदी मनश्री, आम्ही पाहतो ही सगळी दृश्य अतिशय संतापजनक आहेत. भुयारी मेट्रो सुरूच राहणार, पाऊस कितीही पडू देत भुयारी मेट्रो सुरूच राहणार अशी जाहिरात करण्यात आलेली होती. मात्र आताची जी स्थिती तू दाखवलेली आहे ती खरंच खूप संतापजनक आहे. चिखल झालेला आहे, सगळी यंत्रणा त्याची नासधूस झालेली आहे, साहित्याची नासधूस झालेली आहे. आणि जेव्हा आपण चित्रीकरणासाठी तिथे गेलो, वृत्तांकनासाठी तिथे गेलो, तर तिथे आपल्याला अटकाव करण्यात आलेला आहे, तुम्हाला बाहेर जा असं सांगण्यात आलेलं आहे. का असा अटकाव केला जातोय?
जसं मी मगाशी म्हणलं की पावसाळ्यामधलं वार्तांकन हे दरवर्षी होतं. दरवर्षीची जी सहनशीलता मुंबईकरांचीच असते तशीच वार्ताहरांची, पत्रकारांची, अगदी स्टुडिओत बसलेला तुमची सुद्धा असते, कारण आपण तीच तीच वाक्य दरवर्षी रिपीट करतोय. मात्र यावर्षी काहीसं नाविन्य आहे, कारण यावर्षी मेट्रो सेवाच पाण्याखाली गेलेली आहे. त्यामुळे आपण एकंदरीत बघितलं की कधीही आजपर्यंत वाहतूक सेवा प्रभावित झाली आहे याचं वार्तांकन करण्यापासून कुणीही रोखलेलं नव्हतं. मात्र मेट्रो तीन मध्ये जेव्हा हे वार्तांकन करायला आम्ही गेलो, जेव्हा कशी मेट्रो सेवा प्रभावित झाली आहे हे सांगायला गेलो, तेव्हा मात्र पत्रकारांना अडवलं गेलेलं आहे. खरं तर हा जो मेट्रो प्रकल्प आहे मेट्रो तीन, जो आर एस सिप्स मार्गामध्ये जातो, जो कारण आपण बघितलं की कुलाबा वांद्रे सिप्स हा सगळ्यात महत्त्वाचा मेट्रो प्रकल्प आहे. तो मेट्रो प्रकल्प महत्त्वाचा असताना, महत्त्वाकांक्षी असताना यामध्ये एका सरकारचं क्रेडिट नाहीये, कारण हा मेट्रो प्रकल्प अनेक वर्षांपासून चालला, त्याच्यामध्ये अनेक अनेक अडथळे आले आणि त्यानंतर हा मेट्रो प्रकल्प अखेर मुंबईकरांच्या सेवेत सुरू झाला. मुंबईकरांना अत्याधिक आनंद देखील झालेला होता त्या गोष्टीचा. मात्र जेव्हा भुयारात Mumbai च्या पोटामध्ये पाणी शिरायला लागतं तेव्हा Mumbai ची भौगोलिक अवस्था किती चिंताजनक होऊ शकते भविष्यकाळात सुद्धा, याचं हे प्रातिनिधिक उदाहरण आहे. कारण Mumbai च्या पोटात पाणी शिरणं, भुयारी मार्गात पाणी शिरणं ही अतिशय गंभीर बाब आहे. याची लवकरात लवकर दखल घेतली जाणं गरजेचं आहे. केवळ आचार्य अत्रे वरळी स्टेशन याच ठिकाणी हे पाणी का शिरलं याचा शोध घेणं महत्त्वाचं आहे. मात्र हे शोध घेण्यापेक्षा केवळ पत्रकारांना सध्या अडवलं जात आहे. दुसरीकडे आपण जर एम एम आर सीचं स्टेटमेंट बघितलं, जर मेट्रोचं अधिकृत जे स्टेटमेंट येत आहे, आपल्याला जी माहिती मिळते त्याच्याकडे बघितलं तर वरळीपर्यंतची मेट्रो सेवा ही सुरळीत सुरू असल्याचं आपल्याला सांगण्यात येते. म्हणजे आरे ते वरळी हा पट्टा मेट्रोचा अजूनही सुरळीत सुरू आहे. मात्र वरळी ते आचार्य अत्रे नगर स्टेशन पर्यंतचा जो एक स्टेशनचा पट्टा आहे, दोन स्टेशनला जोडणारा, तो मात्र अद्याप बंद आहे आणि आचार्य अत्रे मेट्रो स्टेशन हे पूर्णतः चिखलमय झालेलं आहे, ज्याचं दृश्य आपण सर्वात पहिल्यांदा एक्सक्लुझिव्हली झी चोवीस तासवर दाखवलेलं आहे.
अगदी तिथे काही प्रवासी सुद्धा त्या मेट्रोमध्ये अडकल्याची माहिती मिळते, तर त्या प्रवाशांना काढण्याच्या ऐवजी, त्या संदर्भातल्या काही उपाययोजना करण्याऐवजी अटकाव केला जातोय वृत्तांकनासाठी. ही खरंच खूप गंभीर बाब आहे आणि तितकीच खेदजनक सुद्धा बाब आहे. सध्या काय माहिती मिळालेली आहे, जे मेट्रोमध्ये प्रवासी अडकलेले आहेत त्यांची संख्या किती आहे आणि त्यांना काढण्यासाठी काही उपाय करण्यात आलेत का?
सध्याच्या घडीला जी माहिती मिळते की काही प्रवासी हे मेट्रोमध्ये अडकलेले होते, मात्र त्यांना आता सुखरूपपणे बाहेर काढलं जात आहे. मात्र त्या अडकलेल्या मेट्रोपर्यंत सुरक्षा रक्षक आपल्याला पोहोचू देत नाहीये. मात्र आपण यशस्वीरित्या प्रयत्न केला की मेट्रो स्टेशनची अवस्था काय आहे ते दाखवण्याचा. आपण काही स्थानिकांशी देखील संवाद साधला, त्यांच्या मते सुद्धा या ठिकाणी काही प्रवासी अडकलेले होते, काही महिला अडकलेल्या होत्या, त्यांना आता बाहेर काढण्यात आलेलं आहे. मात्र मेट्रो सेवा अक्षरशः ठप्प झालेली आपण आचार्य अत्रे मेट्रो स्टेशनला बघितलं. त्याहूनही गंभीर बाब हीच आहे की भुयारी मार्गामध्ये मेट्रो स्टेशनच्या पाणी शिरतंय, त्याच्यामुळे नेमकं लिकेज कुठे होतं, ड्रेनेजचं पाणी शिरलेलं आहे का, कुठली पाईपलाईन बस झालेली आहे का, या प्रश्नांची उत्तर मात्र अद्यापही मिळालेली नाहीयेत.
अगदी अत्यंत महत्वाकांक्षी असा हा प्रकल्प, हजारो कोटी रुपये याच्यासाठी खर्च करण्यात आलेले आहेत आणि मात्र तेवढे खर्च करून सुद्धा ज्या उपाययोजना करायला हव्या होत्या, जी खबरदारी घ्यायला लागा खबरदारी घेणं गरजेचं होतं, ती मात्र घेतली गेलेली नाहीये, हेच यातून दिसतंय. मोठ्या प्रमाणात चिखलाचं साम्राज्य, पाणी साचलेलं आहे, नासधूस झालेली आहे, तसंच डेब्रिज सुद्धा आपल्याला तिकडे पाहायला मिळते. आणि हे सगळं वृत्तांकन करत असताना आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांना मात्र रोखण्यात आलेलं आहे. ही दृश्य आपण पाहतोय सध्या अत्यंत बोलकी अशी ही दृश्य आहेत. मोठ्या प्रमाणावर डेब्रिज पडलेला आहे, वायर्स पडलेले आहेत, नासधूस साहित्याची झालेली आहे आणि जेव्हा या संदर्भात माहिती विचारण्यात आली आहे तेव्हा मात्र त्या माहिती देण्यात आलेली नाहीये. तसंच जे प्रवासी अडकलेले आहेत त्या संदर्भातली माहिती सुद्धा आमच्यापर्यंत देण्यात आलेली नाहीये, उलट आम्हाला अटकाव करण्यात आलेला आहे. झी चोवीस तासवर आपण ही एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतोय. मेट्रो स्टेशन मधली ही दृश्य आहेत. भुयारी मेट्रो स्टेशन मध्ये जेव्हा आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक गेलेल्या होत्या तेव्हा तिथे चिखलाचं साम्राज्य पाहायला मिळालं. तिथे कुठल्याही प्रकारचे अधिकारी सध्या पोहोचलेले नाहीयेत, मात्र सध्या पाणी जे साचलेलं आहे त्याचं वृत्तांकन करण्यासाठी आमच्या प्रतिनिधी गेलेल्या होत्या, त्यांना मात्र अटकाव करण्यात आलेले आहे. लाईव्ह दृश्य आपण झी चोवीस तासवर पाहतोय. तसंच आमच्या प्रतिनिधी सुद्धा आमच्यासोबत जोडल्या गेलेले आहेत. मनश्री पाठक, मनश्री, अधिकारी तिथे पोहोचलेले आहेत का आणि जे पाणी आहे ते काढून काढण्यासाठी काही यंत्रणा तिथे आता आणण्यात आलेली आहे का?
हो, पंप लावून पाणी बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. दुसऱ्या बाजूला म्हणजे मी ज्या ठिकाणी सध्या उभी आहे त्याच्यापेक्षा दुसऱ्या बाजूला ते पंप काढून पंप लावून ते पाणी काढलं जात आहे. मात्र अर्थातच जो चिखल साठलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा मला प्रश्न हा पडला मेट्रो स्टेशनची हालत बघून की इतक्या मोठ्या प्रमाणात मशिनरीज उद्ध्वस्त कशा झाल्या, कारण आपण बघितलं की एस्केलेटर अक्षरशः बंद पडले. इतकंच नाही तर तिकीट खिडक्यांपर्यंत पाणी पोहोचलेलं होतं. ज्या ठिकाणी प्रवाशांची तपासणी केली जाते ती जी तपासणी केंद्र आहेत ती सुद्धा त्याचं सुद्धा नुकसान झालं, मशिनरीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. त्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात खरंच जलप्रवाह आत शिरलेला होता की इतक्या मोठ्या प्रमाणात मशिनरीज उद्ध्वस्त झाल्या, त्याचं नुकसान झालं. त्याच्यामुळे याचं ऑडिट होणं खरं तर गरजेचं आहे की केवळ या एका मेट्रो स्टेशनमध्येच पाणी कसं काय शिरलं की इतर मेट्रो स्टेशनमध्ये सुद्धा तशीच अवस्था आहे. अर्थातच इतर मेट्रो स्टेशनमध्ये काय अवस्था आहे याचं चित्रीकरण अद्याप झालेलं नाही, याच्यापर्यंत अद्यापही आपल्याला पोहोचू दिलं जात नाहीये. मात्र ज्या स्टेशनपर्यंत आपण पोहोचलो की जे स्टेशन आचार्य अत्रे नगरचं बंद पडलेलं होतं त्या ठिकाणी मात्र मशिनरीजचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. चिखल गाळ याचं साम्राज्य त्या ठिकाणी आहे, पाण्याखाली गेलेलं आहे मेट्रो स्टेशन. त्याच्यामुळे अर्थातच प्रवाशांची गैरसोय झाली. अनेक प्रवासी माझ्यासमोर इथे आले की रस्ते वाहतूक प्रभावित झालेली आहे, ट्रेनचा पर्याय आपल्याला उपलब्ध नाहीये, त्याच्यामुळे किमान मेट्रोने प्रवास करता येईल. आणि हा जो मेट्रो प्रकल्प तीन ॲक्वा लाईन याचं जे लोकार्पण झालं, याची जी चाचणी होऊन लोकांच्या सेवेत ती रुजू झाली ही मेट्रो, त्याला काही अवघे दिवसच उलटलेले आहेत. जवळपास मुश्किलीने एक महिना झाला असेल. याच्यापूर्वी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या उपस्थितीमध्ये मेट्रो तीनचं लोकार्पण झालेलं होतं, एक लाईन सुरू करण्यात आलेली होती. अर्थातच समोर Mumbai महापालिकेच्या निवडणुका आहेत, मात्र असं असताना भुयारी मार्गामध्ये मेट्रो लाईनच्या पाणी शिरणं ही अतिशय गंभीर बाब आहे. कुठे ना कुठे टेक्निकल फॉल्ट्स राहिलेले आहेत का, भुयारी मार्गाचं काम करताना काही लिकेजेस झालेले आहेत का, हे तपासणं आता अतिशय महत्त्वाचं आहे.
अगदी आपण म्हणाला तसं सर्वंकष खबरदारी घेतली गेली आहे का आणि कशामुळे हे नेमकं झालेलं आहे, या अडचणी का उद्भवलेल्या आहेत, या सगळ्याचं खरं तर ऑडिट होणं गरजेचं आहे, याचा तपास होणं गरजेचं आहे आणि यावर उपाय शोधणं सुद्धा गरजेचं आहे. दरम्यान जेव्हा आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक तिथे जात होत्या तेव्हा तिला कशा पद्धतीने त्यांना अडवण्यात आलं ती दृश्य आपण आता पाहतोय झी चोवीस तासवर. इथे चिखलाचं साम्राज्य पसरलेलं होतं आणि जेव्हा ते वृत्तांकन करत होते, आमचे कॅमेरामॅन सुद्धा तिथे शूटिंग करत होते, चित्रीकरण करत होते, त्याला त्याला अडवण्यात आलं.
टाइम संपला, आता नका मारू शिट्ट्या. कुठे असा प्रश्न तयार होतो. मेट्रोची ही साधन सामुग्री आहे, इकडे बघूयात आपण. मेट्रोची ही साधन सामुग्री आहे, ज्या ठिकाणी चेकिंग केलं जातं हे सुद्धा उद्ध्वस्त झालेलं आहे.
सुरक्षा रक्षक तिच्या भोवती गेलेले होते आणि तिला बाहेर काढण्याचा प्रयत्न सुरू होता.
इतक्या मोठ्या प्रमाणात पहिलाच पाऊस आहे. ठीक आहे ठीक आहे, जातोय आम्ही जातोय आम्ही फक्त मुंबईकरांना सांगतोय की कशा पद्धतीने कशा पद्धतीने ही मेट्रोची असुविधा झालेली आहे. खरं तर मेट्रोचा हा एकमेव मार्ग होता, इथे रिपोर्टिंग करण्यापासून अडवलं जातंय. खरं तर जेव्हा रेल्वे अडकतात तेव्हा सत्य परिस्थिती आपण दाखवतो लोकांना, मात्र मेट्रोची जेव्हा सुविधा अडकते तेव्हा ती दाखवायला आडकाठी केली जाते, ही आडकाठी केली जाते आणि त्याच्यामुळे मेट्रोचं शूट करायला ही परवानगी दिली जात नाही. मात्र पुन्हा एकदा या प्रेक्षकांना दृश्य दाखवलं पाहिजे की मेट्रोची ही हालत आहे. पहिला भूमिगत मेट्रो प्रकल्प Mumbai तला जो करोडोंचा खर्च करून आपण केलेला आहे, मात्र ही अवस्था आहे. ही ही जी उपकरणं आहेत ही जी उपकरणं आहेत ही अवस्था आहे. ही उपकरणं पहिल्याच पावसात, मान्सूनपूर्व पावसातच या ठिकाणी गेलेली आहेत. शूट करायला परवानगी दिली जात नाही आणि इथून बाहेर काढलं जात आहे. तुम्ही त्यांना देखील बाहेर काढा, तुम्ही त्यांना देखील बाहेर काढा, तुम्ही त्यांना देखील बाहेर काढा.
प्लीज चला मॅडम, प्लीज चला.
मग हे आले कुठून? अब आहे किधर से?
अहो माझ्या कॅमेरामॅनला तर घेऊ द्या.
घेते घेते, पाठवतो, चला.
नाही नाही, माझ्या कॅमेरा, अहो तिकडनं जाते मी.
सोडतो, प्लीज सोडतो, चला प्लीज थोडा सपोर्ट करा. तुम्हाला मॅडम तिकडून गेट बंद आहे. ऐका, तुम्हाला जे पाहिजे होतं ते
तिकडनं तिकडनं रस्ता आहे, तिकडनं रस्ता आहे. अहो रस्ता तिकडनं आहे.
ऐका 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 ऐका.
अहो तिकडनं रस्ता आहे, मला तिकडनं जाऊ द्या. अहो चाललोय आम्ही, आता जाऊ द्या.
तर आपण पाहतोय पहिल्याच पावसामध्ये सगळ्यांचेच धाबे दणाणलेले आहेत. मुंबईकरांची दैना उडालेली आहे, कारण रस्ते वाहतुकीवर परिणाम झालेला आहे, रस्त्यांवर पाणी साचलेलं आहे, त्याचबरोबर ट्रेन्सला सुद्धा फटका बसलेला आहे. रेल्वे वाहतूक सुद्धा उशिरानं सुरू आहे. काही ठिकाणी रेल्वे मार्गावर सुद्धा पाणी साचलेलं होतं, त्यामुळे तिथे सुद्धा प्रवाशांना त्रास सहन करावा लागला. आणि महत्वाकांक्षी भुयारी मेट्रोचा जो मार्ग होता त्या ठिकाणी सुद्धा पाणी साचल्यामुळे आचार्य अत्रे स्थानक सध्या बंद ठेवण्यात आलेलं आहे. तिथली वाहतूक सेवा बंद आहे आणि याच्या वृत्तांकनासाठी आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक तिथे सध्या पोहोचलेले आहेत. त्यांना कशा पद्धतीने अटकाव करण्यात आलेला आहे ती दृश्य सुद्धा आपण पाहिलेली आहेत. मोठ्या प्रमाणावर चिखलाचं साम्राज्य पसरलेलं आहे. प्रसा-, प्रशासनाची ही अनास्था म्हणावी का? मोठ्या प्रमाणावर गाजावाजा करत हा प्रकल्प सुरू करण्यात आलेला होता. तासांचा प्रवास मिनिटांमध्ये होईल असं सांगण्यात आलेलं होतं. तसंच कितीही पाऊस पडला तरी पाणी साचणार नाही असं सुद्धा वारंवार सांगण्यात आलेलं होतं. मात्र या सगळ्याचा पुरता बोजवारा उडालेला आहे. मनश्री.
जो करोडोंचा खर्च करून आपण केलेला आहे. नक्की बोजवारा कसा उडाला ते तर आपण बघितलंच, अटकाव कसा करण्यात आला तेही आपण बघितलंच. पण या पलीकडे जाऊन एक मुंबईकर म्हणून मला प्रश्न पडतोय की भविष्यात ही स्थिती अधिक अधिक चिंताजनक होत जाणार आहे, कारण मुंबईमध्ये पावसाळ्यात चालायला रस्ते नाहीत, प्रवास करायला ट्रेनची सुविधा उपलब्ध नाहीये. आपण वेगवेगळे प्रकल्प आणतोय, लाखो करोडो रुपये मुंबईकरांचा टॅक्स त्यामध्ये खर्ची पडतो आहे आणि मेट्रो तीनचा प्रकल्प हा काही कमी मोठा प्रकल्प नव्हता, खूप महत्त्वाकांक्षी प्रकल्प होता. अगदी या प्रकल्पाच्या पायाभरणीपासून या प्रकल्पाला आपण फॉलो केलेला आहे आणि इतक्या मोठ्या प्रकल्पाकडनं खूप मोठ्या अपेक्षा असताना सुद्धा तो पहिल्याच पावसात फेल झाला हे खरं तर दुर्दैव आहे, कारण भुयारी मार्गात अशा प्रकारे पाणी शिरणं ही खूप चिंताजनक गोष्ट आहे. कुठली पाईपलाईन या ठिकाणी फुटली का, की ड्रेनेजचं पाणी शिरलेलं होतं? जर अशा प्रकारे मेट्रो ट्रेन चालू असताना मेट्रो स्थानकांमध्ये पाणी शिरत असेल आणि प्रवासी अडकत असतील तर जर खूप मोठा पाऊस झाला, भरतीच्या वेळेचं पाणी Mumbai त शिरलं तर मेट्रो प्रकल्पाची अवस्था काय होणार आहे याचा सुद्धा आपण विचार करायला हवा. मग एकीकडे कोस्टल रोडचा प्रकल्प असेल, रिंग रोड असतील किंवा मोठमोठे उड्डाणपूल आपण तयार करायला घेतलेले असतील, भुयारी मार्ग तयार करायला घेतलेले असतील किंवा मेट्रो तीन सारखा भूमिगत प्रकल्प असेल, यासारखे प्रकल्पांचं भविष्य नेमकं काय असणार आहे, Mumbai चं आयुष्य आपण कमी करतो आहोत का, याचा विचार सुद्धा आपण करायला हवा. कारण कितीही मोठे प्रकल्प आले, प्रगतीचा हा सांधा असला तरी सुद्धा तो अशा प्रकारे हा सांधा नेमक्या वेळी जर निखळून पडणार असेल तर मुंबईकरांना त्याचा उपयोग काय, आणि इतकंच नाही तर मुंबईकरांना तो जर संकटात ढकलत असेल तर मुंबईकरांना त्याचा उपयोग काय, याचा विचार सुद्धा होणं तितकंच गरजेचं आहे. त्याच्यामुळे टाउन प्लॅनिंग करताना आपण या सगळ्या बाबींचा विचार केला का, हा हा प्रश्न आपण खरं तर राज्यकर्त्यांना विचारायला हवा, हा प्रश्न आपण प्रशासनाला विचारायला हवा, कारण मुंबईकरांचा करोडोंचा पैसा आज मेट्रो तीन मध्ये खर्ची पडलेला आहे आणि हा पैसा अक्षरशः चिखलमय झाला, पाण्यात गेला, हे आपण बघितलेलं आहे.
अगदी मनश्री, आपण सांगितलं तसं अत्यंत महत्त्वाचा हा मुद्दा आहे. खरं तर येत्या काळामध्ये परिस्थिती अधिक गंभीर होऊ शकते, कारण अजून एक तीन चार महिने पाऊस सुरू होणार आहे. आताच कुठे नैऋत्य मोसमी पाऊस हा Mumbai मध्ये दाखल झालेला आहे अशी हवामान विभागाने माहिती दिलेली आहे आणि त्यानुसार पहिल्याच दिवशी जर ही अवस्था असेल तर येणारे काही महिने या काळामध्ये काय नेमकी अवस्था असू शकते, त्यामुळे सरकारनं तसंच प्रशासनानं वेळीच ही धोक्याची घंटा मानून या संदर्भात उपाययोजना करणं गरजेचं आहे. तसंच मुंबईकरांची सुरक्षा ही अत्यंत महत्त्वाची आहे. जर भुयारी मेट्रो मार्गामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी शिरलं, मेट्रो जर जागच्या जागी थांबली तर प्रवाशांना कशा पद्धतीने बाहेर काढणार आहे या संदर्भातली सुद्धा त्यांनी खबरदारी घेणं गरजेचं आहे आणि त्यानुसार त्यांनी पावलं येत्या काळात उचलणं अतिशय महत्त्वाचं आहे. सध्याचे काय अपडेट्स मनश्री आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत? सध्या तिथे काही उपाययोजना करण्यासाठी अधिकारी आलेले आहेत का? अधिकाऱ्यांनी त्या संदर्भात काही माहिती दिली आहे का? का हे कशामुळे घडलेलं आहे? का पाणी त्या, त्या ठिकाणी साचलंय?
आपण बघतोय की Mumbai पोलीस प्रशासन सुद्धा दाखल झालेलं आहे. झी चोवीस तासच्या बातमीनंतर आता तपासणी केली जाते. मेट्रोचे काही अधिकारी हे सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्यांच्याकडनं माहिती घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत की नेमकी काय परिस्थिती आहे. मेट्रोचे काही अधिकारी हे खाली जाऊन आता तपासणी करतायत. जर आपण बघितलं तर मेट्रोचे हे अधिकारी खाली जाऊन आता तपासणी करतायत की नेमकी अवस्था काय झालेली आहे. अर्थात मेट्रो प्रशासनाला सुद्धा उशिरानं जाग आली का असा प्रश्न यामुळे पडतोय. जर पाऊस येणार हा जर अलर्ट होता, मुंबईकरांसाठी अलर्ट देण्यात आलेला होता, तर मेट्रो प्रशासनाने सुद्धा काळजी घेणं हे तितकंच गरजेचं होतं. आता मेट्रो प्रशासन जागा झालेलं आहे. झी चोवीस तासवर आपण ही एक्सक्लुझिव्ह दृश्य बघितली, त्यानंतर अधिकारी इथे दाखल झालेले आहेत आणि आता खालच्या मेट्रो स्टेशनची नेमकी काय स्थिती आहे त्याची ते पाहणी करतील आणि आढावा घेतील.
आपण ही दृश्य पाहतोय, उपाययोजना सध्या करायच्या सोडून उलट अरेरावी केली जात होती.